राज्यातील काही भागात मागील 2 दिवसांपासून जोरदार पाऊस हजेरी लावतोय. काही ठिकाणी नद्या नाले ओसंडून वाहत आहेत, तर इतर भागात ढगाळ हवामानासह हलका पाऊस हजेरी लावतोय. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज रायगड, ठाणे, मुंबई तसंच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. तर रत्नागिरी, पालघर, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्टही दिलाय. तर विदर्भातील आणि मराठवाड्यातील इतर जिल्हे, खानदेशातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. उद्या संपूर्ण कोकणात आणि घाटमाथ्यावर तसंच विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोमवारी आणि मंगळवारी कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये तसंच घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहणार आहे. विदर्भात सोमवारी काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भात मंगळवारी पाऊस उघडीप देणार आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी दोन्ही दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.